अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज येथे स्कूटीच्या डिक्कीत ठेवलेले दोन लाख रुपये अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची घटना घडली. याची फिर्याद राहुल पुन्नाप्पा भंजी, राहणार हिटणी, वय तेहतीस वर्ष यांनी पोलिसात दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गडहिंग्लज येथे संकेश्वर रोडवर मुथूट फायनान्सच्या समोर राहुल यांनी आपली स्कूटी लावली होती. या डिक्कीच्या आतमध्ये त्यांनी कॅरीबॅगमध्ये गुंडाळून दोन लाख रुपये रोकड ठेवली होती. त्यांनी डिक्की उघडून पाहिले असता यामधील रोकड गायब असल्याचे लक्षात येताच त्यांनी तातडीने पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवली. अधिक तपास पोलीस करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.